संत जनाबाई महाराज आपल्याला या नरदेहाचं महत्व सांगतात. संत जनाबाई महाराज म्हणतात की बाबा हो, मनुष्य किती दिवस जगला याला महत्व नाही, त्याने जगून काय केलं याला महत्व आहे. 1400 वर्ष चांगदेव महाराज जगले याला महत्व नाही, त्याने जगून काय केलं याला महत्व आहे. माऊली महाविष्णू ज्ञानेश्वर महाराजांनी 16 वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी 16 वर्षी तोरणगड जिंकलं. काही लोक म्हणतात 16 वर्ष धोक्याचं आहे, असं कोण म्हणतात ते काही मला माहित नाही. काय ना, हा देह एकदाच मिळतो, मिळाला की काय होतं? तुकाराम महाराज म्हणतात एक एक योनी कोटी कोटी फेरा मनुष्य देह वारा मग लागे. काय ना महाराज, काहींना हा मनुष्य देह मिळाला परंतु कळाला, काहींना हा कळाला परंतु मिळाला नाही, आणि पशु पक्ष्यांना हा देह मिळालाही नाही आणि कळालाही नाही. म्हणून पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती, काय एक उपजता मरती वैरे अंते होती पांगुळ मुखी विडल विडल.